विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एस एम अकॅडमी या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नवीन वर्ष येत आहे. या नवीन वर्षानिमित्त आपली जी बॅच आहे त्या बॅचवरती तुम्हाला सूटच सूट, कारण की आता नवीन वर्ष येत आहे. तलाठी भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओला लाईक करा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. एकंदरीत तलाठी भरती आणि पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये जायचं आहे. गेल्याच्यानंतर तुम्हाला दोन लिंका दिसतील, त्याच्यावरती क्लिक करून त्या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे, त्याच्यावरती जॉईन जॉईन करू शकता. लवकर लवकर जॉईन कराच, कारण की आता नवीन वर्षानिमित्त सेल चालू आहे या दोन्ही बॅचवरती. महत्त्वाचा अपडेट होतं मित्रांनो. तलाठी भरतीचं कोणी विद्यार्थी मित्र जर तयारी करत असाल तर त्यांच्यासाठी उपयुक्त अशी ती पी डी एफ बॅच आहे. त्याच्यावरती तुम्हाला पी डी एफ भेटतील, जेणेकरून तुम्हाला नवीन वर्षामध्ये जर जाहिरात आली तर तुमच्यासाठी हमखास यश तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळं आताच police Bharti, तलाठी भरती या दोन्ही बॅच तुम्ही घेऊ शकता. police Bharti नाही झाला तर तलाठी भरतीची करा, तलाठी भरती नाही झालं तर police Bharti. एकाच भरतीवर अवलंबून राहता येत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की फॉर्म फार मोठ्या प्रमाणात असतात. तर क कमेंट बॉक्समध्ये जायचं आहे आणि जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या कमेंट तुम्ही जिथं करता तिथं लिंक देण्यात आली आहे दोन्ही बॅचची. जॉईन करा फटाफट आणि आपल्या व्हिडिओला झटपट आपल्या मित्रापर्यंत पोहोचा. शेअर करा, लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.